गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणींच्या कानापर्यंत पोहोचली. मग देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये जमले. परंतु कसे ना सर, हल्लीच्या महिलांना नटून हा शब्द कळत नाही, आत्ताच्या पोरींना शृंगार हा शब्द कळत नाही. त्यांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलते, ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं, तेव्हा आत्ताच्या बायकांना कळतं. मग देवाला पाहायला जायचं, नवी कोरी साडी अंगावर नेसण्याकरता काढली, तिला मॅचिंग असणारं ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणारा नवरा, नवरा नाही जास्त झालं, सगळं काही मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळणी नंदराजाच्या अंगणामध्ये देवाला पाहण्याकरिता जमलेले आहेत. परंतु कोणत्या गवळणीनं कशा प्रकारचा शृंगार केलता, कशा प्रकारची साडी परिधान केलती, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, हा पाच रंगाचा शृंगार करून, ओ पाच रंगाचा शृंगार करून.
अशा पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
हो हो पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ही ज्योत,
पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
हा गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात जे हो,
चांदणी लखलखीत ऐका तिची मात.
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा बाई हात,
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा बाई हात.
ऐशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करून, हा पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
ऐशा पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
हा दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदीहून पिवळ्या,
दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदीहून पिवळी,
पिवळा पीतांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी,
पिवळा पीतांबर नेसून आली अंगी बुटेदार.
हो हो एक लहान तनू मरकवळी जशी बाई चाप्याची हो कळिया,
लहान तनू मरकवळी जशी बाई चाप्याची कळी.
आणि ऐशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करून, हा पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करुनी.
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्र कळाटाळ.
तिसरी गवळा रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
हो काळे काजळ लेऊनी ढोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजल नेऊनी डोळा रंग तिचा हो सावळा.
हा काळी गळसरी घालून गळा आली राजस हो बाळा.
काळी गरसरी घालून गळा आली बाळा.
टाळी टाळी. आईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी हो.
ईश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
चवती गवळण रंग लाल लाली लाल ही लाल.
चौथी गवळ रंग लाल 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 ही लाल.
कपाळी कुमकुम शिरी लाल भांगी भरोनी ही गुलाल.
एक कपाळी कुमकुम श्री लाल भांगी भरोनी गुलाल.
आमुखी रंग विडा लाल जशी बाई डाळिंबीचे फुला.
मुखी रंग विडा लाल जशी बाई डाळिंबीचे फुलं.
आईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी हो, पाच रंगाचा शृंगार.
ईश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उग्या झाल्या दंग.
हे पाचवी गवळण हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या.
हो हिरव्या काकणाचा पहा रंग जशी बाई आरशात जडले या बिंब.
हिरव्या काकणाचा पहा रंग जशी बाई आरशात मिळले बिंब.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
आईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, हा पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ईश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
होय.